Okay, good morning. आज वार गुरुवार, 1 मार्च 2024. कृष्णाघाटचं जे काय साफसफाईचं काम आहे ते आता आज पाचवा दिवस आहे. हे जे पठार आहे, हे पठार साफ करायचं आज काम असणार आहे. आणि थोडंसं इथं जे भाग आहे हा, म्हणजे जवळजवळ नदीच्या जवळ आम्ही आलेलो आहे आता. तर हे आज काम सुरू करतो आहे. तर काल काम इथंपर्यंत आलेलं आहे. म्हणजे हे पठार जे आहे समोरचं, हे समोरचं पठार झालेलं आहे. अगदी सुरुवातीपासून वरपासून काम सुरू केलं होतं आणि ह्या पठारापासून हे पुढचे दोन पठारं जे राहिलेले आहेत ते आज पूर्ण करून घेण्याचं काम आहे. ओ बाबा, साफसफाई सुरू आहे. आनंद, आजा आजा, भागो भागो. वा, मजबूत कार्यकर्ता आलेला आहे. बघा, दोन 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 पिढ्या, तीन पिढ्या. हा लोटा, हा हाय, कमान. वा वा वा, छोटा कार्यकर्ता, मस्त मस्त. चला, जवळजवळ बऱ्यापैकी सगळेच कार्यरत झालेले आहेत. ओ हो हो हो, कदम साहेब, अनेक डायलॉग हा. हो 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 ओ करण, नमस्ते नमस्ते. ओय शिवम, ए घेतला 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 घेतला. रविकिरण, आराध्या, हाय हाय. ओ महादेव आबा, अंडरपॅन्ट दिसायला आल्या. अरे, केस गावला काय? वा वा वा, छान छान. कार्यकर्ते बघा, काम करून दमून बसलेले. हो, हो, हो. काय मस्त दिसते स्वच्छ केल्यावर. ऐ!
<laughs> मस्त मस्त मस्त. स्वप्नील, लगे रहो, लगे रहो. ओ लाला. ए काढणार की, ए, ए, काढणार काढणार की. हे काय पोपट झाला वाटतं. कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. खराड्यानं जाते. त्याला आम्ही कसं केलं माहिती आहे काय? आधी खराडा मारला आणि मग साळूजा मारला.